नमस्कार. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे होणार चांदीचं चांदी, पगाराच्या 50% पेन्शन मिळणार. कर्मचाऱ्यांसाठी सरकारने एक नवीन योजना आणलेली आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांची आता चांदीच चांदी होणार आहे. याबाबत आपण सविस्तर बातमी जाणून घेऊयात, पण तत्पूर्वी तुम्हाला एकच विनंती आहे, व्हिडिओला लगेचच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, केंद्रीय सरकारने 1 एप्रिल 2025 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एकीकृत निवृत्ती योजना UPS लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ वेतनाच्या 50% पेन्शनची हमी देण्यात आली आहे. या योजनेची अधिसूचना केंद्र सरकारने जारी केली असून या अंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन मिळणार आहे. UPS योजनेअंतर्गत केंद्र सरकार आणि कर्मचाऱ्यांनी त्यांच्या मूळ वेतन आणि महागाई भत्त्याचा 10% हिस्सा प्रत्येकाला व्यक्तिगत निधी जमा करावा लागेल. यापूर्वी 24 ऑगस्ट 2024 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने या योजनेसाठी मंजुरी दिली होती. म्हणजेच UPSचा पर्याय निवडणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीसाठी जमा केलेल्या रकमेची दोन भागात विभागणी केली जाणार आहे. कर्मचारी पेन्शन आणि केंद्र सरकार मूळ वेतन आणि महागाई भत्त्यातील 10-10% रक्कम व्यक्तिगत निधीत जमा करावी लागणार आहे. 23 लाख केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना याचा लाभ हा मिळणार आहे. UPSच्या माध्यमातून 10,000 रुपयांची किमान मासिक पेन्शन हमी दिली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना UPSचा पर्याय स्वीकारावा लागणार आहे. 23 लाख केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना याचा लाभ हो. यामध्ये किती पेन्शन मिळेल? 25 किंवा त्यापेक्षा जास्त वर्षे नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीसाठी शेवटच्या 12 महिन्यांच्या मूळ वेतनाच्या 50% पेन्शन मिळेल. 10 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक नोकरी करणाऱ्यांना कमीत कमी 10,000 रुपये मासिक पेन्शन हे मिळेल. 25 वर्षापेक्षा कमी नोकरी करणाऱ्यांना ठराविक पेन्शन दिली जाईल. कर्मचाऱ्यांना त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना अंतिम स्वीकृत पेन्शनचा 6% हिस्सा हा दिला जाईल. ही पेन्शन योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होईल. UPS pension योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होईल आणि यापूर्वीच केंद्रीय मंत्रिमंडळाने याला मंजुरी दिलेली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर निश्चित आणि आर्थिक सुरक्षा मिळेल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांची चांदी होणार आहे. धन्यवाद.